नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की तुमचा दिवस चांगला जाऊ. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जेव्हा आपल्या आयुष्यात कठीण काळ येतो तेव्हा आपण सहज म्हणतो, देव आपली परीक्षा घेत आहे. पण खरंच का स्वामी आपली परीक्षा घेत आहेत का, हे कसं ओळखायचं? बघा, आज मी तुम्हाला असे 3 संकेत सांगणार आहे जे आपल्याला सांगतात की स्वामी महाराज आपली परीक्षा घेत आहेत. प्रत्येकाची परीक्षा ही वेगवेगळ्या परिस्थितीमधून घेत असतात. कधी सुखामध्ये, कधी दुःखामध्ये, तर कधी अनपेक्षित संकटामध्ये. जर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत स्वामीवरचा तुमचा विश्वास अढळ ठेवलात तर समजून जा तुम्ही स्वामींच्या परीक्षेत हे उत्तीर्ण झालात. पण जर अशा स्थितीत मन थोडं जरी डगमगलं तर स्वामीवरील श्रद्धा कमी झाली किंवा विश्वास उडून गेला तर लक्षात ठेवा, स्वामींच्या परीक्षेत तुम्ही हे अपयशी ठरला आहात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच काही स्पष्ट संकेत सांगणार आहेत की जेव्हा स्वामी आपली परीक्षा घेतात तेव्हा आपल्या आयुष्यात नेमकं काय घडतं किंवा काय घडू लागतं. बघा, स्वामी भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाची परीक्षा घेत आहेत ते फक्त त्याच भक्तांची परीक्षा घेतात ज्यांच्यावर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. स्वामी पाहत असतात की हा भक्त भक्तीच्या मार्गावर किती काळ ठाम राहतो, कितीही कठीण प्रसंग आला तरी तो श्रद्धा ठेवतो की नाही, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त एक छोटीशी विनंती आहे की वेळात वेळ काढून या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामी भक्तांच्या समस्या सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. म्हणून जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. बघा, स्वामी आई सर्व भक्तांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवत असतात. प्रत्येक भक्ताचं प्रत्येक संकटातून ते रक्षणही करत असतात. तर बघा, असे 3 कोणते संकेत आहेत जे आपल्याला सांगतात की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत? बघा, पहिला संकेत असा आहे की आपल्या आयुष्यातील दुःख जेव्हा शिगेला जाऊन पोहोचतं तेव्हा महाराज एखाद्या भक्तांची परीक्षा घेतात. तेव्हा काय होतं तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील दुःख हळूहळू वाढत वाढत शिगेला जाऊन पोहोचतं. असं वाटू लागतं की आयुष्यातले सगळेच दरवाजे बंद झाले आहेत, कुठे जावं, काय करावं, कोणाकडे मदत मागावी हेच काही कळत नाही. आपण शक्य सगळे प्रयत्न करून पाहतो, पण मेहनत करतो, धडपड करतो, पण तरीसुद्धा आपल्या हाती काहीच लागत नाही. फक्त अपयश येतं आणि निराश होतं, मन पूर्णपणे हताश होऊन जातं आणि मनात एकच प्रश्न उभा राहतो, आता पुढे करायचं काय? जर तुमच्या आयुष्यात असंच काही घडत असेल, जर प्रत्येक प्रयत्नानंतरही तुम्हाला केवळ निराशाच जर हाती पडत असेल तर भक्तांनो लक्षात घ्या, स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत.
ती यासाठी, कारण ज्याप्रमाणे हिरा चमकण्यासाठी त्याला तासलेच जाते किंवा सोनं शुद्ध होण्यासाठी त्याला आगीचा प्रखर तापातून जावंच लागतं, अगदी त्याचप्रमाणे जर तुमच्या आयुष्यातही सतत अडचणी येत असतील, एकामागोमाग एक संकटे येत असतील, पण तरीही तुम्ही जर प्रत्येक कठीण परिस्थितीला सामोरे जात, प्रत्येक आव्हान स्वीकारत, हार न मानता पुढे चालत राहिलात तर विश्वास ठेवा, एक दिवस यश हे नक्कीच तुमच्यापर्यंत येईल. तुमचं आयुष्य, तुमचा आनंद, तुमचं समाधान, तुम्ही सुखाने भरून जाल आणि त्या दिवशी मागे वळून पाहताना तुम्हाला हे नक्की जाणवेल की त्या यशासाठी, त्या सुखासाठी आणि या कठीण काळातून मला जाण्यासाठी जाणं हे आवश्यकच होतं. दुसरा संकेत असा आहे की स्वामीवरील विश्वास कमी होऊ लागणे. भक्तांनो, कधी कधी माणसाच्या आयुष्यात असा काळ येतो जो त्याला पूर्णपणे आतून मोडून टाकतो. समस्यांचा भार इतका वाढतो की मन सहनशक्तीच्या पलीकडे जातं. अशा वेळी देवावरचा विश्वास कमी होऊ लागतो. मनात प्रश्न निर्माण होतात, देव आहे तरी का? माझ्या आयुष्यात असंच का घडतं? अनेक लोक तर देवाचं नावही घेत नाहीत, मग ते का बरं सुखी आहेत? ते नास्तिक असून सुद्धा ते सुखी आहेत, कारण मी एवढी देवाची पूजा करून माझ्याच आयुष्यात का दुःख? ते ते नास्तिक बनतात कारण ती परिस्थिती सहन करू शकत नाहीत आणि त्यांना हेही उमगत नाही की ती आपल्याच आयुष्यात असं होत आहे. पण मंडळी, हे लक्षात ठेवा, हाही एक मोठा संकेत असतो की स्वामी आपली जेव्हा परीक्षा घेत आहेत ना, बघा, कितीही कठीण परीक्षा असली, खूपच थोडे लोक त्यात उत्तीर्ण होतात. अनेक जण या परिस्थितीत अपयशी ठरतात. काही जण चुकीच्या मार्गावर जातात आणि हळूहळू वाईट मार्गाला लागतात. पण जो या परीक्षेत पास होतो तो माणूस स्वतःवर आणि स्वामीवरचा विश्वास मात्र कधीच कमी होऊ देत नाही. कितीही वाईट परिस्थिती आली, कितीही वाईट संकट आलं, ते सामोरे जातात, धैर्याने त्या परिस्थितीचा सामना करतात व ते मनाला शांत ठेवण्याचा हा प्रयत्न करत असतात. ते मात्र संयम तोडत नाहीत आणि मनात एकच भाव ठेवतो, स्वामी जे करतील ते माझ्या भल्यासाठीच करतील. बघा, या परीक्षेत तुम्हाला जर उत्तीर्ण व्हायचं असेल तर सर्वात आधी तुम्ही स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण एक दिवस असा नक्की येईल की सगळं काही हळूहळू ठीक होईल. त्या दिवसापर्यंत तुम्हाला फक्त स्वतःवरचा आणि स्वामीवरचा विश्वास हा टिकवायचा आहे आणि मनातील हिंमत सोडायची नाही. दुःख तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतच, कुणाला जास्त असतं तर कुणाला कमी असतं. ईश्वराची मायाही हीच आहे. ऊन असतं तर कुठे सावली असतं, कुठे कुठे उजेड असतं तर कुठे अंधार असतो. आयुष्यात दुःख हे येतं. जेव्हा अडचणी आणि समस्या उभ्या राहतात ना, तेव्हा माणसाला कळतं सुखाची खरी किंमत काय. बघा, भुकेल्याला अन्नाचं मोल कळतं. अन्न किती गरजेचं आहे, हे अन्न किती महत्त्वाचं आहे आणि अन्न किती अनमोल आहे हे तोच अनुभवतो ज्याच्या डोक्यावर छप्पर नाही, तोच घराचं मोल खऱ्या अर्थाने जाणतो. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा तुमच्या आयुष्यात दुःख येतं तेव्हाच तुम्हाला सुखाची खरी किंमत आणि सुखाचा खरा अनुभव मनापासून समजतो. तसं पाहिलं तर या जगात असा एकही माणूस नाही ज्याच्या आयुष्यात कधीच सुख दुःख आलं नाही किंवा तो कधीच दुःखी झाला नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात हे दुःख असतंच आणि दुःख हे आलेलंच असतं. सुख आणि दुःख दोन्ही आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहेत. तिसरा संकेत म्हणजे दारात सतत भिक्षू, भिकारी किंवा एखादा प्राणी येणे. आता तुम्ही म्हणाल ही कसली परीक्षा आहे? तर भक्तांनो, जेव्हा स्वामी आपली परीक्षा घेत असतात तेव्हा आपल्या आयुष्यात असे प्रसंग आपोआप येतात जे आपल्या मनाची खरी परीक्षा पाहतात. बघा, असे अनेकदा घडतं की तुम्ही जेवण करत असतात आणि नेमकं त्याच क्षणी कोणी भुकेला माणूस तुमच्या दारात येऊन अन्न मागतो. कधी तुमच्या दारात गाय उभी राहते तर कधी कुत्रा, तर कधी एखादी मांजर येते. बघा, त्यावेळी पाहिलं जातं तर तुमचं मन, तुमची दान दानदनत म्हणजे तुमची ताटातील एक भाकर, एक घास त्यांना खायला देता की नाही हे सुद्धा पाहिलं जातं. तर अशा वेळी जर तुम्ही तुमच्या तोंडचा घास दुसऱ्याला दिलात तर ते दान खूप मोठं असतं, श्रेष्ठ असतं आणि अत्यंत पुण्याचं ते दान मानलं जातं. मंडळी, स्वामी अशा प्रकारे आपली ही वारंवार परीक्षा घेत असतात तर आपल्याला अनेक गरजू लोकांसमोर उभं करतात. त्या क्षणी जर तुमच्या मनात त्यांच्याविषयी दया, करुणा आणि आपुलकी जागृत झाली तर समजा तुम्ही स्वामींच्या या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहात. अनेक कथांमध्ये आपण ऐकलं आहे की स्वामी स्वतः कधी गरजू माणसाच्या किंवा कधी एखाद्याच्या गरजूच्या व्यक्ती परीक्षा घ्यायला येतात. म्हणून मित्रांनो, अशा प्रत्येक प्रसंगी तुम्ही त्या गरजू व्यक्तींची, त्या मुक्या प्राण्यांची मनापासून मदत करा. असं केल्याने स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा सदैव तुमच्यावर टिकून राहते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका आणि आवडला असेल तर एक नक्की लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.